नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धानोरा गुरव ते एकपाळा दरम्यान एका शेत शिवारात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखा आणि नांदगाव खंडेश्वर पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत शुक्रवार दिनांक 11ला सायंकाळी छापा टाकून 11 जुगार खेळणाऱ्यांना अटक केली. या ठिकाणी 10 ते 15 जण जुगार खेळत असताना पोलीस अधीक्षक हरिबालाजी, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे आणि नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उंबरकर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय आकरे, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी यांच्या पथकाने अचानक धाड टाकली. यामध्ये 1,67,000 रुपयांचा रोख, 6 मोबाईल अंदाजे किंमत 33,500, 8 दुचाकी अंदाजे किंमत 4,60,000 आणि एकूण 4 चाकी 4 वाहने अंदाजे किंमत 20 लाख असा एकूण 26,60,500 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. या धाडीमुळे नांदगाव खंडेश्वर तालुक्यात एकच खळबळ उडाली. उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सवालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.